लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल आज की तेज खबर न्यूज.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या 75व्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त ग्रामस्थांच्या मधून समिती गठीत. शिरोळ तालुक्यातील टाकवडे येथील प्रकाश पाटील टाकवडेकर यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून टाकवडे येथील ग्रामस्थ सरसावले आहेत. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ठिकठिकाणी बैठका घेत असून प्रकाश पाटील टाकवडेकर यांचा वाढदिवस 28 सप्टेंबर, 29 सप्टेंबर रोजी संपन्न होणार आहे. प्रकाश पाटील टाकवडेकर जिल्ह्यामध्ये सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रामध्ये मोठे योगदान दिले आहे. विकास कामामध्ये मोठे योगदान आहे. त्यामुळे गावातील नागरिक प्रकाश पाटील टाकवडेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने करण्याचा संकल्प घेत आहेत.